रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण पंढरीची वारी या विषयावरती बोलणार आहे. म्हणजे आज आपण पंढरीच्या वारीच्या बाबतीत इतिहास, पंढरीच्या वारीची परंपरा आणि वारीचं वैशिष्ट्य याच्यावरती बोलणार आहे. पंढरीची वारी हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक ऐश्वर आहे, वैभव आहे. वारी म्हणजे फक्त आणि फक्त पंढरीचीच, तर तिरुपती, काशी या तीर्थक्षेत्रांच्या भेटींना वारी म्हटलं जात नाही. पंढरीच्या वारीला शेकडो वर्षांचा प्राचीन इतिहास आणि वैभवशाली परंपरा आहे. आषाढी वारीसाठी वारकऱ्यांच्या दिंडी समवेत गात, नाचत, गरजत पायी पंढरपूरला जाण्याचा सुखानंद जीवन धन्य करणारा एक सुंदर असा अनुभव आहे बरं का. त्यासाठी संत साहित्याचं वाचन करून माहिती जर घेतली तर हा आनंद अजूनच द्विगुणित होतो, अजूनच वाढत जातो. त्याच्यामुळे संत साहित्याचं वाचन करून हा सुखानंद घेण्याची तयारी मात्र करत जायची. आषाढी कार्तिकीचा सोहळा, चला जाऊ पाहू डोळा, संत तुकाराम महाराजांचा हे जे अभंग चरण आहे हे अवघ्या मराठी भाविक मनाचं मनोगत आहे. पंढरीची वारी करावी असं वाटणं हेच मराठीपण आहे. मराठी मनाची हीच नेमकी यथार्थ ओळख आहे. पंढरीची वारी हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैभव आहे आणि तसंच पारमार्थिक ऐश्वर सुद्धा आहे. पंढरीच्या या वारीला प्राचीन इतिहास आणि परंपरा आहे. पंढरीच्या वारीचा उल्लेख असलेले चौथ्या आणि पाचव्या शतकातील ताम्रपट सुद्धा चौथ्या आणि पाचव्या शतकातील ताम्रपट सुद्धा उपलब्ध आहेत. वारीचा हा सर्वात प्राचीन पुरावा. त्यानंतर होयसळ सम्राटाच्या काळातील शके अकराशे एकोणसाठ म्हणजे इसवी सन बाराशे सदोतीसचा शिलालेख सुद्धा आपल्याला वारीची प्राचीनता सांगून जातो. ताम्रपट, शिलालेख आणि यानंतर संत ज्ञानदेवकृत अभंगातून कागदोपत्री ठोस आधार हा वारीच्या बाबतीत मिळतो. संत ज्ञानदेवांच्या घरामध्ये पंढरीची वारी होती. या सर्व ठोस पुराव्यांवरून पंढरीची वारी गेली हजार वर्षापासून, हजार ते बाराशे वर्षापासून अखंड अव्याहतपणे सुरू असल्याचं स्पष्ट होतं. ही पंढरीची वारी आहे.
वारीला निघालात ना, पण वारी म्हणजे काय आणि वारीची सुरुवात कशी झाली माहिती का? माझी जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, असा संत ज्ञानदेवांचा एक सुंदर असा अभंग आहे. पंढरीच्या वारीची आवड ही आपल्या जीवीची आवड आहे असं सांगून भेटेना माहेर आपुलिया म्हणत ज्ञानदेव पंढरीला आपले माहेर संबोधतात. माहेर या विशेषणातच पंढरीचा अवघं महात्म्य सामावलेलं आहे. पंढरी सोडून देशातील कोणत्याही पंढरी सोडून देशातील कोणत्याही, मी पुन्हा सांगते, पंढरी सोडून देशातील कोणत्याही अन्य तीर्थक्षेत्राला कोणत्याही संत महात्म्यांनी माहेर म्हटलेलं नाही. हेच पंढरीचं वैशिष्ट्य आहे. पंढरी माहेर आणि भक्तवत्सल पंढरीनाथ विठोबा ही संतांची विठू माऊली. आणि सामूहिक वारीचं महत्व म्हणजे असं, हे बघा, आतापर्यंत वारीचं झालं पण सामूहिक वारी करतो ना, आणि ते सामूहिक वारीचं महत्व असं आहे की बघा, पंढरीची वारी एकट्याने नाही तर सामूहिकपणे करायची. इथं वैयक्तिक नाही तर सामूहिक भक्तीला विशेष प्राधान्य, विशेष महत्व आहे. आणि ही वारी कशी करायची तर अभंग गात गात, खेळीमेळीने, आनंदाने नाचत, पावल्या खेळत, भगवंताचं नामस्मरण करत अशी ही वारी करायची. सोप्पे वर्म आम्हा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. हातात टाळ घेऊन मृदुंगाच्या तालावर नाचत गरजत विठ्ठल नामाचा जयघोष करीत वारकरी ही पायी वाटचाल करतात, भजन गातात. ही किंवा भजन गात गरजत नाचत पंढरीकडे जाणाऱ्या वारकऱ्यांच्या या दिंडी म्हणजे किंवा या दिंड्या म्हणजे चैतन्याचाच प्रवाह आहे. या दिंड्यांचे दर्शनही चित्त प्रसन्न करणार आहे. खुद्द संत ज्ञानदेवांनीही वारकऱ्यांच्या दिंडीचं वर्णन करण्याचा मोह अनावर झालेला दिसतो. आणि ते सुद्धा म्हणतात, काय म्हणतात? कुंचे पातकांचे भार आले वैष्णव डिंगर, भेने पळती यमकिंकर नामे अंबर गरजतसे, आजी म्या देखिली पंढरी आणि नाचता ती वारकरी, भार पताकांचे करी भीमा तीर आनंद.
असं ज्ञानदेवांसारखंच संत नामदेव आणि संत जनाबाई, संत चोखोबा, संत एकनाथ, संत तुकाराम महाराज, संत बहिणाबाई यांचे म्हणजे पंढरीच्या वारीचं किंवा वारकऱ्यांचं दिंडीचं वर्णन करणारे अनेक अभंग आता उपलब्ध आहे. आनंद घ्यावा असं वाटत असेल ना तर वारीत सहभागी व्हा आणि सर्वांना आपल्या सेवेचा लाभ घ्या. कारण कोणती सेवा? पंढरीच्या वारकऱ्यांची सेवा, पंढरीच्या वारकऱ्यांची सेवा, त्या पंढरीच्या नाथाची सेवा. कसं आहे, नामस्मरणाशिवाय कुठलीही गोष्ट अपूर्ण आहे. आणि त्या पंढरीच्या वारीचा जो आनंद आहे ना, ते वेद असे आहेत जसे चंद्राला आणि सूर्याला ग्रहणाच्या वेळेला वेद जसे चालू होतात, तसेच एका निष्ठावंत वारकऱ्याला सुद्धा ही पंढरीची वारी जवळ आली का वेद चालू होतात. त्याच्यामुळे पंढरीच्या वारीचा आनंद हा मात्र सगळ्यांनीच घेतला पाहिजे. ही पंढरीची वारी.